नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपली एन एम एम एस म्हणजेच National Means cum Merit Scholarship Exam घेतली गेली. मग तुम्ही जर ही परीक्षा दिली असेल तर आता तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, एन एम एम एस दोन हजार तेवीस ही परीक्षा गेल्या रविवारी म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी घेण्यात आली. मग तुम्ही जर ही परीक्षा दिली असेल तर आता या परीक्षेत पास होण्यासाठी तुम्हाला किती मार्क्स आवश्यक आहेत हेही माहीत असणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, तुम्ही ही परीक्षा म्हणजेच एकशे ऐंशी मार्क्सची ही एन एम एम एस परीक्षा दिली असेल तर या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. ठीक आहे, किती टक्के तर चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. मग हे चाळीस टक्के गुण तुम्हाला दोन्ही पेपर मिळून म्हणजेच मॅट आणि सॅट या दोन्ही विषयांमध्ये मिळून तुम्हाला चाळीस टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. मग चाळीस टक्के गुण म्हणजेच किती तर सेव्हन्टी टू मार्क्स. ठीक आहे, म्हणजे एकशे ऐंशी पैकी जर तुम्हाला सेव्हन्टी टू मार्क्स पडत असतील तर तुम्ही या National Means cum Merit Scholarship Exam pass झालेला आहात. आता त्याच सोबत जर विद्यार्थी हा एस सी, एस टी किंवा दिव्यांग कॅटेगरीमधला असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी थर्टी टू पर्सेंट मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही विषयांमध्ये मिळून त्या विद्यार्थ्याला बत्तीस टक्के पडणं आवश्यक आहे. आता थर्टी टू पर्सेंट म्हणजे किती मार्क्स झाले, फिफ्टी सेवन मार्क्स. ठीक आहे, मग बघा, जर तुम्ही ही चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेतलेली एन एम एम एस ही स्कॉलरशिप परीक्षा दिली असेल तर या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला एकशे ऐंशी पैकी बहात्तर मार्क्स पडणं आवश्यक आहे. हे बहात्तर मार्क्स म्हणजे चाळीस टक्के एवढे गुण तुम्हाला पडायला हवेत. त्याचसोबत जे विद्यार्थी एस सी, एस टी आणि दिव्यांग कॅटेगरीमधले असतील अशा विद्यार्थ्यांना थर्टी टू पर्सेंट म्हणजेच फिफ्टी सेवन मार्क्स असणं आवश्यक आहे. मग मित्रांनो, तुम्हाला जर बहात्तर मार्क्स किंवा फिफ्टी सेवन मार्क्स पडत असतील तर तुम्ही ही स्कॉलरशिप परीक्षा पास झालात. आता महत्त्वाचा विषय म्हणजे रिझल्ट डेट. तुम्ही ही परीक्षा दिली पण आता या परीक्षेचा रिझल्ट कधी लागणार आहे हे देखील माहीत असायला हवं. मग या परीक्षेचा रिझल्ट हा येत्या दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जी एन एम एम एस ची स्कॉलरशिप परीक्षा दिली, या स्कॉलरशिप परीक्षेचा result हा दहा फेब्रुवारी दिवशी लागणार आहे. म्हणजे तुम्हाला या परीक्षेत नक्की किती मार्क्स पडले हे तुम्हाला कधी कळणार आहे, तर दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मग मित्रांनो, अशाच इतर परीक्षेच्या माहितीसाठी किंवा स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास कसा करावा, काही स्ट्रॅटर्जीज आहेत का किंवा काही शॉर्ट ट्रिक्स आहेत का, या सगळ्या माहितीसाठी तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.